नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी विषय गणित अपूर्णांक यामधील उदाहरण संग्रह 17 आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूया उदाहरण संग्रह 17. यामधील प्रश्न पहिला आहे, चौकटीत योग्य संख्या लिहा. त्यातील पहिलं उदाहरण आहे 1/2 बरोबर चौकट छेद 20. आता या दोन अपूर्णांकामध्ये 2च्या पटीत 20 आहे. 2ला 10 या संख्येनं गुणल्यानंतर 20 येतं. म्हणजे या ठिकाणी आपण 1/2 या अपूर्णांकाला अंशाला देखील 10ने आणि छेदाला देखील 10ने गुणल्यानंतर आपल्याला अपूर्णांक मिळतो 10/20. म्हणजे या ठिकाणी आपल्याला चौकटीमध्ये येणारी संख्या मिळेल 10. म्हणून 1/2 बरोबर 10/20. यानंतर दुसरं उदाहरण आहे 3/4 बरोबर 15 छेद चौकट. आता 3 छेद या अपूर्णांकामध्ये 3च्या पटीत किंवा 3च्या पाड्यामध्ये 15 आहे. 3 5 15. म्हणजे या ठिकाणी आपल्याला 3ला 5ने आणि 4ला पण 5ने गुणावे लागेल. म्हणजे आपल्याला चौकटीत असणारी छेदस्थानची संख्या भेटेल. म्हणजे 3/4 बरोबर 3 गुणुले 5 छेद 4 गुणुले 5 बरोबर आपल्याला अपूर्णांक मिळेल 15/20. म्हणजे आपल्याला चौकटीत असणारी संख्या भेटेल 20. म्हणून 3/4 बरोबर 15/20. यानंतर तिसरं उदाहरण आहे 9/11 बरोबर 18 छेद चौकट. आता या ठिकाणी आपल्याला अंश दिलेला आहे, छेद काढायचा आहे. आता 9च्या पटीमध्ये 18 किंवा 9च्या पाड्यामध्ये 18 आहे बघा. 9ला 2ने गुणल्यानंतर 18 येते. म्हणून या ठिकाणी आपण 11ला देखील 2ने गुणायचं. म्हणून 9/11 बरोबर 9 गुणुले 2 छेद 11 गुणुले 2. आपल्याला अपूर्णांक मिळेल 18 छेद 22, म्हणजे छेद आपला आलेला आहे 22, म्हणजे चौकटीच्या ठिकाणी आपल्याला असणारी संख्या भेटेल 22. 9 छेद 11 बरोबर 18 छेद 22. यानंतर चौथं उदाहरण पाहूया. 10 छेद 40 बरोबर चौकट छेद 8. आता या ठिकाणी आपल्याला भागाकार करावा लागेल. 40 या संख्येला कितीने भागल्यानंतर 8 येतं बघा. 8च्या पटीमध्ये किंवा 8च्या पाड्यामध्ये 40 आहे. 8 पंचे 40 म्हणजे 5नं भागल्यानंतर. म्हणून या ठिकाणी आपण वर 10ला देखील 5ने भागायचं आहे. बघा 10 छेद 40 बरोबर 10 भागिले 5 छेद 40 भागिले 5. आपल्याला अपूर्णांक मिळेल 2 छेद 8, म्हणजे चौकटीच्या ठिकाणी असणारी संख्या आपल्याला भेटेल 2. म्हणून 10 छेद 40 बरोबर 2 छेद 8. यानंतर पाचवं उदाहरण आपण पाहूया. पाचवं उदाहरण आहे बघा, 14 छेद 26 बरोबर चौकट छेद 13. आता या ठिकाणी देखील आपल्याला भागाकार करावा लागेल. 26 या संख्येला कितीने भागल्यानंतर 13 येतं बघा, म्हणजे 13च्या पटीत 26 आहे, 13 दोन्ही 26, म्हणजे 26 या संख्येला 2ने भागल्यानंतर 13 येते. म्हणून 14ला देखील आपल्याला 2ने भागावे लागेल. म्हणून बघा 14 छेद 26 बरोबर 14 भागिले 2 छेद 26 भागिले 2. आपल्याला अपूर्णांक मिळेल बघा बेसाती 14 आणि 13 दोन्ही 26, 7 छेद 13 हा अपूर्णांक मिळेल. म्हणजे आपल्याला चौकटीत असणारी संख्या भेटेल 7. म्हणून 14 छेद 26 बरोबर 7 छेद 13. यानंतर सहावं उदाहरण पहा. चौकट छेद 3 बरोबर 4 छेद 6. आता या ठिकाणी बघा 3 या संख्येला 2 न गुणल्यानंतर 6 येतं.
तसंच वर आपण अंशाला देखील 2ने कितीला गुणल्यानंतर 4 येतं, 2ला गुणल्यानंतर, म्हणजे या ठिकाणी आपल्याला 2 गुणिले 2 छेद 3 गुणिले 2 बरोबर 4 छेद 6 हा सममूल्य अपूर्णांक भेटतो. म्हणून आपल्याला चौकटीच्या ठिकाणी असणारी संख्या भेटेल 2, म्हणून 2 छेद 3 बरोबर 4 छेद 6. यानंतर सातवं उदाहरण आहे पहा, 1 छेद चौकट बरोबर 4 छेद 20. आता अंश किती पटीमध्ये वाढलेला आहे बघा, अंश 4च्या पटीमध्ये वाढलेला आहे. 1 गुणिले 4 बरोबर 4. आता आपल्याला छेद बघा 20 दिलेला आहे, 4च्या पटीमध्ये 20 आहे बघा, 4 पंचे 20, म्हणजे अंश 4 पटीनं वाढल्यानंतर आपल्याला छेद देखील 4 पटीनं वाढवल्यानंतर 20 येतं. हे 20 कधी आलं पहा, 5ला 4ने गुणल्यानंतर, म्हणजे 5ला 4च्या पटीत वाढवल्यानंतर 20 येतं, म्हणजे आपल्याला छेदस्थानी आपल्याला 5 हा अंक भेटेल. म्हणून 1 छेद 5 बरोबर 4 छेद 20. आठवं उदाहरण पाहूया. चौकट छेद 5 बरोबर 10 छेद 25. आता या ठिकाणी बघा 10 छेद 25, 5च्या पटीमध्ये किंवा 5च्या पाड्यामध्ये 25 आहे बघा, 5 गुणिले 5 25. तसं 5च्या पाड्यामध्ये 10 देखील आहे बघा, 5ला कितीने गुणल्यानंतर 10 येतं, 5 दोन्ही 10, म्हणजे या ठिकाणी 2 गुणिले 5 छेद 5 गुणिले 5 बरोबर 10 छेद 25 येतं. म्हणून आपल्याला चौकटीत असणारा अंक भेटेल 2, म्हणून 2 छेद 5 बरोबर 10 छेद 25. प्रश्न दुसरा आहे पहा, पुढीलपैकी प्रत्येक अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 18 असणारा अपूर्णांक मिळवा. अपूर्णांक दिलेले आहेत बघा, 1 छेद 2, 2 छेद 3, 4 छेद 6, 2 छेद 9, 7 छेद 9 आणि 5 छेद 3. याचा प्रत्येकाचा छेद आपल्याला 18 करायचा आहे. आता आपण एक एक उदाहरण पाहूया.
पहिला अपूर्णांक आहे बघा 1/2. आता याच्या छेदस्थानी किती आहे? 2 हा अंक आहे. आता 2 या संख्येला कितीने गुणल्यानंतर 18 येतं पाहायचं, म्हणजे 2च्या पटीत 18 आहे बघा. 2ला 9ने गुणल्यानंतर 18 येतं, म्हणून वर अंशस्थानी सुद्धा 9ने गुणायचं. म्हणून 1/2 बरोबर 1 गुणुले 9 छेद 2 गुणुले 9 आपल्याला अपूर्णांक मिळेल 1/2 बरोबर 9/18. म्हणजे 1/2 या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक छेद 18 असणारा कोणता मिळाला आपल्याला? 9/18. यानंतर बघा पुढचा अपूर्णांक आहे 2/3. आता छेदस्थानी आहे 3. आता 3 या संख्येला कितीने गुणल्यानंतर 18 येतं पहा, म्हणजे 3च्या पाड्यामध्ये 18 आहे. 3 या संख्येला 6ने गुणल्यानंतर 18 येतं, म्हणून आपण अंशाला देखील 6ने गुणायचं. 2/3 बरोबर 2 गुणिले 6 छेद 3 गुणिले 6. अपूर्णांक भेटेल आपल्याला 12/18. म्हणजे 2/3 या अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक छेद 18 असणारा आपल्याला कोणता मिळाला? 12/18. यानंतर पुढचा अपूर्णांक आहे पहा 4/6. छेदस्थानी आहे 6. आता 6च्या पटीमध्ये 18 आहे पहा. 6ला 3 न गुणल्यानंतर 18 येतं, साहित्रिक 18. म्हणून आपल्याला अंशाला देखील 3ने गुणायचं आहे, म्हणजे आपल्याला सममूल्य अपूर्णांक भेटेल 4 गुणिले 3 छेद 6 गुणिले 3 बरोबर 12/18 हा अपूर्णांक भेटेल. म्हणजे आपल्याला 4/6 या अपूर्णांकाचा सममूल्य असणारा आणि छेद 18 असणारा अपूर्णांक मिळाला 12/18. यानंतर पुढचा अपूर्णांक आहे पहा 2/9. याचा छेद 9 आहे, तर 9च्या पटीमध्ये 18 आहे पहा. 9ला 2 या संख्येने गुणल्यानंतर 18 येते, म्हणून अंशाला देखील आपल्याला 2ने गुणायचं आहे. 2 गुणिले 2 छेद 9 गुणिले 2 आपल्याला अपूर्णांक भेटेल 4/18. 2/9 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 18 असलेला अपूर्णांक मिळाला आपल्याला 4/18. आता यानंतर पुढचा अपूर्णांक आहे पहा 7/9. याचा देखील छेद 9 आहे बघा.
9ला 2ने गुणल्यानंतर 18 येते, म्हणून वर अंशाला देखील आपण 2ने गुणायचं. 7 गुणिले 2 छेद 9 गुणिले 2 आपल्याला अपूर्णांक मिळेल 14/18. म्हणून 7/9 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 18 असलेला आपल्याला अपूर्णांक मिळाला 14/18. यानंतर पुढचा अपूर्णांक आहे पहा 5/3, याचा छेद 3 आहे पहा. 3च्या पटीमध्ये 18 आहे, 3 गुणिले 6 18, म्हणून वर देखील आपल्याला 6ने गुणायचं आहे. 5 गुणिले 6 छेद 3 गुणिले 6, अपूर्णांक भेटेल आपल्याला 30/18. 5/3 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 18 असलेला अपूर्णांक मिळाला आपल्याला 30/18. यानंतर प्रश्न तिसरा आहे पहा, पुढीलपैकी प्रत्येक अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 5 असणारा अपूर्णांक मिळवा. अपूर्णांक दिलेले आहेत आपल्याला 6/15, 10/25, 12/30, 6/10, 21/35. आता या ठिकाणी आपल्याला या सर्वांचा छेद 5 करायचा आहे, म्हणजे आपल्याला प्रत्येक ठिकाणी भागाकार करावा लागणार आहे. त्यातला पहिला अपूर्णांक आहे पहा 6/15, यातील अंश आहे 6 आणि छेद आहे 15. 6 आणि 15 या दोन्ही संख्येला पूर्ण भाग जाणारी संख्या शोधायची. आता या ठिकाणी 6 आणि 15 या दोन्ही संख्येला पूर्ण भाग जाणारी संख्या आहे 3, म्हणजे आपल्याला अंशाला देखील 3ने भागावे लागेल आणि छेदाला देखील 3ने भागावे लागेल. 6 भागिले 15 छेद 15 भागिले 3 आपल्याला अपूर्णांक भेटेल 2/5. या ठिकाणी आपल्याला 6/15 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 5 असलेला अपूर्णांक मिळाला 2/5. यानंतर पुढचा अपूर्णांक आहे बघा 10/25. आता 10 आणि 25 या दोन्ही संख्यांना पूर्ण भाग जाणारी संख्या ही 5 आहे, म्हणजे 5च्या पाड्यामध्ये 10 आणि 25 या दोन्ही संख्या आहेत, म्हणून 10 भागिले 5 छेद 25 भागिले 5 भागाकार केल्यानंतर आपल्याला अपूर्णांक मिळेल बघा 2/5. 5 दोन्ही 10, 5 5 25.
म्हणून बघा 10/25 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 5 असलेला अपूर्णांक मिळाला 2/5. यानंतर तिसरा अपूर्णांक आहे पहा 12/30. आता 12 आणि 30 या दोन संख्यांना पूर्ण भाग जाणारी संख्या 6 आहे, म्हणजे 6च्या पाड्यामध्ये 12 आणि 30 या दोन्ही संख्या आहेत पहा. म्हणून 12 भागिले 6 छेद 30 भागिले 6 भागाकार केल्यानंतर अपूर्णांक भेटेल आपल्याला 2/5. म्हणून 12/30 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 5 असणारा अपूर्णांक मिळाला 2/5. यानंतर चौथा अपूर्णांक आहे पहा 6/10. आता 6 आणि 10 या दोन्ही संख्यांना पूर्ण भाग जाणारी संख्या आहे पहा 2, म्हणजे 2च्या पाड्यामध्ये 6 आणि 10 या दोन्ही संख्या आहेत बघा. म्हणून 6/10 बरोबर 6 भागिले 2 छेद 10 भागिले 2. भागाकार केल्यानंतर आपल्याला अपूर्णांक भेटेल बघा बेत्रिक 6 आणि बेपंचे 10, 3/5. म्हणून 6/10 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 5 असलेला आपल्याला अपूर्णांक भेटला 3/5. यानंतर पाचवा अपूर्णांक आहे पहा 21/35. आता 21 आणि 35 या दोन्ही संख्येला पूर्ण भाग जाणारी संख्या आहे बघा 7, म्हणजे 7च्या पाड्यामध्ये 21 आणि 35 या दोन्ही संख्या आहेत. म्हणून 21/35 बरोबर 21 भागिले 7 छेद 35 भागिले 7. भागाकार केल्यानंतर आपल्याला अपूर्णांक भेटेल बघा 7 त्रिक 21 आणि 7 5 35, 3/5. म्हणून 21/35 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेला आणि छेद 5 असणारा अपूर्णांक मिळाला आपल्याला 3/5. यानंतर प्रश्न चौथा आहे पहा, खाली दिलेल्या अपूर्णांकांमधून सममूल्य अपूर्णांकांच्या जोड्या शोधा. अपूर्णांक दिलेले आहेत पहा 2/3, 5/7, 5/11, 7/9, 14/18, 15/33, 18/27 आणि 10/14. या अपूर्णांकामधून आपल्याला सममूल्य अपूर्णांकांच्या जोड्या शोधायच्या आहेत. त्यातील पहिली जोडी आहे बघा 2/3 बरोबर 18/27. तर या ठिकाणी अंश आणि छेद यांची प्रत्येकी 9 पट केलेली आपल्याला पाहायला मिळते. बे नव्वे 18 आणि 3 नव्वे 27. दुसरी जोडी आहे बघा 5/7 बरोबर 10/14. या ठिकाणी आपल्याला अंश आणि छेद यांची दुप्पट झालेली पाहायला मिळते. 5 गुणिले 10 म्हणजे 5 दोन्ही 10 आणि 7 दोन्ही 14. तिसरी जोडी आहे पहा 5/11 बरोबर 15/33. या ठिकाणी अंश व छेद यांची प्रत्येकी तिप्पट झालेली पाहायला मिळते. 5 त्रिक 15 आणि 11 त्रिक 33. आता चौथी सममूल्य अपूर्णांकाची जोडी आहे पहा 7/9 बरोबर 14/18. या ठिकाणी अंश व छेद यांची प्रत्येकाची दुप्पट झालेली आहे पहा 7 दोन्ही 14 आणि 9 दोन्ही 18. तर या ठिकाणी आपल्याला सममूल्य अपूर्णांकाच्या 4 जोड्या मिळालेल्या आहेत. त्या जोड्या पहा 2/3 व 18/27, 5/7 व 10/14, 5/11 व 15/33 आणि चौथी जोडी आहे पहा 7/9 व 14/18. या सममूल्य अपूर्णांकाच्या जोड्या आपल्याला मिळाल्या. उदाहरण संग्रह 17 शेवटचा प्रश्न पाचवा आहे पहा. खालील अपूर्णांकाशी सममूल्य असे प्रत्येकी 2 सममूल्य अपूर्णांक तयार करा. अपूर्णांक आपल्याला दिलेले आहेत 7/9, 4/5 आणि 3/11. याच्याशी सममूल्य असलेले प्रत्येकी 2 अपूर्णांक आपल्याला तयार करायचे आहेत. त्यातला पहिला बघा 7/9, अंशाला देखील 2ने आणि छेदाला देखील 2ने गुणूया. 7 गुणिले 2 छेद 9 गुणिले 2 आपल्याला अपूर्णांक भेटेल 14/18. यानंतर दुसरा अपूर्णांक शोधूया आपण.
अंशाला देखील 4ने आणि छेदाला देखील 4ने गुणूया. 7 चौक 28 आणि 9 चौक 36. तर 7/9 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेले 14/18 आणि 28/36 असे दोन अपूर्णांक आपण मिळवले. यानंतर पुढचा अपूर्णांक पहा 4/5. आता 4/5 याचा पहिला सममूल्य अपूर्णांक आपण शोधूया. तर अंशाला देखील 3ने आणि छेदाला देखील 3ने गुणूया आपण. 4 त्रिक 12 आणि 5 त्रिक 15, 12/15 हा अपूर्णांक मिळवला. यानंतर दुसरा अपूर्णांक आपण मिळवूया. आपण अंशाला आणि छेदाला दोन्हीला 5ने गुणूया. 4 गुणुले 5 छेद 5 गुणुले 5, 4 पंचे 20, 5 5 25, 20/25 हा अपूर्णांक मिळाला. म्हणून बघा 4/5 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेले 12/15 आणि 20/25 असे दोन अपूर्णांक आपण तयार केले. यानंतर तिसरा अपूर्णांक आहे बघा 3/11. आता 3/11 या अपूर्णांकाला अंशाला आणि छेदाला दोन्हीला आपण 3ने गुणूया. आपल्याला अपूर्णांक भेटेल बघा 3 गुणुले 3 छेद 11 गुणुले 3, 3 त्रिक 9, 11 त्रिक 33, 9/33 हा अपूर्णांक मिळाला. यानंतर अंशाला आणि छेदाला दोन्हीला आपण 7ने गुणूया. 3 गुणुले 7 छेद 11 गुणुले 7 बरोबर 21/77 हा अपूर्णांक भेटेल आपल्याला. आपल्याला 3/11 या अपूर्णांकाशी सममूल्य असलेले दोन अपूर्णांक मिळाले, 9/33 आणि 21/77 असे दोन अपूर्णांक आपल्याला मिळाले.